निघाला kand. किती मोठा आहे हे बघा.
पण नको त्या नाही ना.
पण पण साईडला हो, साईडला.
गेलतो.
नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा आम्ही जंगलामध्ये आलोय, डोंगरात.
नाही ना.
आज आई घेऊन आले आम्हाला जंगलामध्ये. काय हां, जंगलातले kand खणायला, कडू kand,
पप्पा या बघ मोठा.
त्याच्या वल्ली हे हा होते म्हाताऱ्याने खणेल हे राहते.
kandmule याचे ओले खायचे आम्हाला मित्रांनो. पावसाच्या अगोदर पण खाल्ले ना आपले, पावसाला सुरू झालं तर तेव्हा का, पावसाला सुरू झालं तर तेव्हा खाल्ले.
आता
आणि आता परत पावसाला जायला लागला, आता उतराचा पाऊस लागला.
पण आता काय
आत्ता पण कान आहेत ते. म्हणजे त्याचा काय प्रकार असतो तो,
आये.
बरं ते एक म्हाताऱ्याने खणेल दे आणि पारे ना माझी.
म्हणजे तेच ते कान खणलं तेच कान का ते आपलं का दुसरं?
तेच की.
पण ते अगोदर पण खाल्ले ना, आता पण खातात ते, म्हणजे अजून आहे तसं.
आथांचं वली मस्त लागते एकदम भारी चांगली आहे ना.
मित्रांनो, अगोदरच्या वली जास्त कडू काय, पण आत्ता सांगतं आता वदले असेल ना ते.
पहिले पहिले
त्या बघ की बारका चिंबोरी दगडा खाल
मस्त वर रेल का नवीन
आता नवीन वरलेलं कान आता वली मस्त लागतात. चला मग जाऊ शोधू आणि खणू.
इकडं ते तिथं हालतो आम्ही.
कानखणी.
मित्रांनो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो सबस्क्राईब करा.
आम्ही ते तिथं गेलतो.
चला पटापट पटापट चला.
तुझ्या माग आहे, तुझ्या माग आहे, आणि पुढं आहे
<laughs> मीच मागे आहे ना. हे बाय, बाकी इकडे कोणतरी येऊन गेले ते कान खणून नेले, बाकी ना आपले लेट झालो नाही भेटेल आपल्याला.
म्हातारे.
काही जंगलामध्ये कान भरपूर असतात, काय कांदाची कमी नाही, फक्त न्यायची हिंमत पाहिजे, बरोबर ना.
दे माझ्या हातात नाही दे दे ना, मी एकच हातात घेईन दे.
हाय.
बघा मित्रांनो जंगल बघा किती घनदाट. इकडे मधीले गेलो आम्ही कान शोधित.
तुला
थांब थांब, पडशील बिडशील तिकडे जाऊ नको पुढं, नीट चल.
बेटा आहे पहिले हे खाली
या वाटेलाच पुढे जाऊ. जे आमच्या गावातले काका आहेत ना, त्याचे प्लॉटमध्ये सांगता आहेत kand, जाणं खणू आणि घेऊन जाऊ. बघा इकडे झापा पण आहे ना वरती तिकडे आहे फाटक.
आहे खाली
हा यो वरती फाटक आहे, या वरून, या वरून चल ना.
चला ना इथून चला.
इथून काय उघडाच आहे वरचा पण, या वरचा पण उघडाच आहे.
तिथं नीट चल हा.
हा ये इथून हे मस्त आहे असं.
या बघ इथं काय आहे?
हा
तिथे तिथून मस्त आहे.
हो, तिथून कुठं तुला चढायला लागेल,
तो चढून उतरायचं.
आम्ही तेव्हा तर इथून
तिथे चढायला लागेल.
चला
तिथून गेलतो.
हे बघ इथं मस्तपैकी फाटक आहे. हा असा उघडला का नाही, लावलेलं आहे, लावलेलं म्हणजे बांधलेलं आहे असं.
परत बांधून ठेवा की.
असू दे ना, उसका तिथे परत जायचं ना.
काका सगळं घर घेऊन टाकून दे.
चला काकाच्या प्लॉटमध्ये पोचलो.
अगं इथून वाट.
बिट्टू पाखरा कशी ओरडत बघ. इकडे आम्हाला रस्त्याच्या साईडलाच kand भेटलाय. दाखवतो पहिला झाड, दाखव त्याचा पहिला
ये ओढत उताराच आहे ते. ते काय एकच आहे का ये? पण ते काय खडक दगडी आहेत तर कसं हो काय या येताना
झाड दाखव त्याचा. हा हे बघा मित्रांनो तान, त्याचा पाला नाही का दिसता मग दिसणार.
पाला वर तर पाला आता दिवाळी आली आता कोंबडा.
योच पाला का बघा, योच पाला
हा योच पाला तो.
बघा.
आई मला टाकला नाही.
ते कांदाचे ते वेल जाते ना, त्याचा पाला, पाला म्हणजे पाना आहे बघा.
आई मी टाकला नाही या. टाकू ते तिथं पाण्यात.
काय हा पाण्यात होते ठेवा
आईने लावला इकडे खणायला.
मुलं आहेत का काय, मुलं आहेत का काय ते.
पप्पा मी टाकता हा. पप्पा एक कान मी टाकता
हा
हा ते पाण्यात ठेव टाकून.
पाण्यात.
निघाला kand. किती मोठा आहे
काय
हे बघा,
हे पाय इकडं असं मोठं काम.
तोडलाच तो kand.
आता काय ते हे आहे ते दगड निघताय का पोरी. येऊ पाय एक धर नेन टाक.
बघा मित्रांनो kand, हा जंगलातला kandmule.
यो नेन टाक पाण्यात, पाण्यात नेन टाकायचं ते ह्या
एवढा मोठा
पाण्यात धुवायला ठेव.
इथं दगडी करायचा खडकावर आहे ते kand. हे असं हे
हा दुसरा kand. बघा तिसरा. थांब नको नाही टाकू, थकशील तू.
हा तर एकदाच नेन टाकायचं पोरी मोपूस
एकदाच मोफत नाही टाकायचं तर की एक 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 किती नाही टाकशील पाण्यात. मस्तपैकी धुवून पण नेऊ ना त्यांना kand.
तर धुवायलाच लागते आणि ते तसंच कोण नाही पाण्यात टाकून ठेवायचं ते.
हा बेलकड ना, त्याचा एकच शिंगडा आहे पण.
ते एक शिंगडा मोडला वा मोडून नेला.
पण नको त्या त्यांना
नको
पण पण साईडला हो, साईडला. काय
गांडवल कधी मोठा गांडूळ तो.
आईला गांडूला लाई घाबरली.
कुठं?
यो बघ, यो, यो, यो.
यो इथं योच ना मोठा.
यो बघ, यो.
होय.
निवड सारा.
हे बघा गांडूल किती मोठा आहे बघ,
गांडूल.
गांडूल धर धर धर.
माणसाला मोठा साप सारखा.
गांडुला.
गांडूला तो गांडूला पकडायचा ना त्याला.
पकड त्याला.
चला खणलं, पुढे जाव. दाखव बिट्टूच्या हातात बघा 3
1, 2, 3.
यो एक धर.
आणि हे 4.
धर यो एक. थांब ना, तिथं आहे ना. थोडी सरक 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 खाली पाहिजे.
अजून आहे का? मोठा आहे का काय तो? काय दगड आहे?
मोठा आहे ना मुला आता. मूल हो त्यात मूल करू रे.
हा ठेव ना, ठेव तिकडे टाक.
हो ते तिथे तो आ तो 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 गेला खाली. तो बघ ना. कुडाली का कुडाली.
बघ ना आत लावून कुठे काय.
मूल हो त्यात मूल हो ते.
अरे हा येस, जाम मोठा आहे हा यो kand. पण जरा कवतलायस ना.
हो तो जरा.
दाखव.
यो का यो.
अरे वा वा. बिट्टू ये पाय kand नेऊन ठेवते पाण्यात.
कांदे पाण्यात नेऊन
कुठं नाही, आम्ही पाण्यात नाही नेऊन ठेवले. पाणी कुठे आहे तिकडे? लांब आहे पाणी.
लांब तरी नेऊन ठेवा ना पाण्यात.
ते टायमाला देव.
धुवा का तिकडे न्याल घरात.
तिकडे सापडला अजून का
तर तो धुवा का तिकडे न्याल घरात.
नाही ना? तिथं होती तर धव ना, पण ते मग धवसा टायमाला आहे अजून.
हो एक आहेत ना दोन.
हो आपण इकडे शेवल्याना तर शेवल्याना बघा जंगलामध्ये आलोय. काकाचं प्लॉट आहे इकडे, त्यांच्या गावातला काका.
आयो ते बघून
हे त्यांचं प्लॉटमधलं घर
जेवण खाला.
इथून त्याचा रस्ता आहे यो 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 केला.
बघा. ते आखा इकडे असतात, संध्याकाळी घरी जातात.
सांगते.
त्यांनी बघा काय काय लावलंय. हे इकडे भेंडे लावलेत. भेंडे तर नाही कुठे जास्त बांधलेले आहेत, एक दोन दिसतात बांधलेले आहेत.
आहे का ना ते नेलं ते पहिलेच बाजू.
आणि बघा इकडे शिराडे पण लावले. हे शिराडा ना यो, बघा शिराडे पण लावले काकाने जंगलामध्ये. अरे इकडे कोण नसत्यात जास्त आणि न्यायची ना चोरून खुडून <laughs> चोर लोक.
हो काकड्याचं राख्या नेले काकीस सगळे काकड्याचं राख्या नेले.
हा चला आपण kand खाऊ. बघा आईने चिनू मिनू असं बारीक बारीक काढले kand.
हे तर फार.
हाय ते तर साफ खरेदी केलं.
करून तर कवनला ना, काय नाही ते खायचंच आहेत ना.
तेव्हाच. कोरा आहेत काय ते समजत नाही ना. किती आता आहेत आप करू.
जहरा अजून टुचक ना.
एकदा उन्हा टुकलं का घात करून घेतो.
हे काय <laughs> साप कवतला
ह्यो तो ह्यो पारे खाली तोच पण घेतला, पण तरी पण घे. खाऊ
घे ना, मस्त येतो. तो काय
ठेवते जागेवर गोरातून.
ठेवता ना. बिट्टू लाले कंटाला. बघा आईने कान खणलंय आणि आम्ही इकडे पाण्यामध्ये आणून ओलामध्ये टाकलं.
धुवायला.
हा ते निकटत ठेवलंय. आता मस्तपैकी फटाफट धुता येईल असं.
निघतात का पटापट धुवता येते. आम्ही पण एक वखत नेल खाल्लं, परत आला संग खणाई.
इकडे दोन गाड्या आहेत, ही आमची सोडून दोन गाड्यातून आहेत मित्रांनो. इकडे आलेत खेकडे आणि कान आणायलाच आले असतील लोक. चला बस चला दे.
त्यांच्या काय काकड्या बाजू हे तुम्हाला हे दोन दे.
नेता मग नेता.
ने नेतोस ते.
आम्ही पोचलोय घरी. चला मित्रांनो, व्हिडिओ इकडे थांबवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू नका, सबस्क्राईब करा. चला.